मी श्याम पाटील. आपण बघत आहात LewaJagat news.
LewaJagat YouTube news ठळक घडामोडी. एक. टीआयटी परीक्षा निकाल लवकरच जाहीर, अफवांपासून दूर रहा, आयुक्त अनुराधा ओक. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने सत्तावीस ते तीस मे आणि दोन ते सहा जून दोन हजार पंचवीस दरम्यान आयबीपीएस मार्फत ऑनलाईन पद्धतीने टीआयटी परीक्षा पार पडली. राज्यातील साठ केंद्रांवर दोन लाख अठ्ठावीस हजार आठशे आठ परीक्षार्थ्यांनी नोंदणी केली, तर दोन लाख एकोणीस हजार तीनशे आठ उमेदवार प्रत्यक्ष हजर राहिले. डीएलएड निकाल पाच ऑगस्ट रोजी लागल्यानंतर टीआयटी निकालाची कार्यवाही सुरू असून लवकरच अधिकृत संकेतस्थळावर निकाल जाहीर होणार आहे. सोशल मीडियावरील अफवांकडे दुर्लक्ष करून केवळ परिषदेच्या सूचनांवर विश्वास ठेवण्याचे आवाहन आयुक्त अनुराधा ओक यांनी केले आहे. दोन. महाराष्ट्र पोलीस दलात पंधरा हजार पदभरती, ओएमआर पद्धतीने लेखी परीक्षा. मंत्रिमंडळ बैठकीत दोन हजार चोवीस पंचवीससाठी पोलीस शिपाई संवर्गातील पंधरा हजारहून अधिक पदभरतीस मान्यता. यात दहा हजार नऊशे आठ पोलीस शिपाई, दोनशे चौतीस चालक, पंचवीस बँड्समॅन, दोन हजार तीनशे त्र्याण्णव सशस्त्र पोलीस शिपाई व पाचशे चोपन्न कारागृह शिपाई यांचा समावेश. दोन हजार बावीस व दोन हजार तेवीसमध्ये वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही विशेष सवलत. भरती जिल्हास्तरावर होणार असून लेखी परीक्षा ओएमआर पद्धतीने घेण्यात येणार आहे. रिक्त पदांमुळे वाढलेल्या कामाच्या तणावावर दिलासा मिळणार आहे. तीन. रास्तभाव दुकानदारांच्या मार्जिनमध्ये वाढ, क्विंटल मागे दोनशे सत्तर रुपये. अन्न नागरी पुरवठा विभागाच्या निर्णयानुसार राज्यातील त्रेपन्न हजार नऊशे दहा दुकानदारांच्या मार्जिनमध्ये वीस रुपयांची वाढ. यापूर्वी दीडशे रुपये मिळत होते, आता एकशे सत्तर रुपये क्विंटल मागे मिळणार. दरवर्षी सुमारे ब्याण्णव कोटी एकाहत्तर लाख रुपयांचा अतिरिक्त खर्च सरकार उचलेल. यामुळे दुकानदारांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. चार. सोलापूर, पुणे, मुंबई हवाई प्रवासाला दिलासा, आसन तूट निधीची मंजुरी. उडान योजनेच्या धर्तीवर एका वर्षासाठी प्रति आसन रुपये तीन हजार दोनशे चाळीस इतका वायबिलिटी गॅप फंडिंग व्हीजीएफ निधी उपलब्ध. स्टार एअर कंपनीला या मार्गांसाठी निधी दिला जाईल. याकरिता सतरा पॉईंट सत्त्याण्णव कोटी रुपयांची तरतूद. उडान योजना लागू झाल्यावर राज्याचा निधी थांबेल व केंद्राकडून वीस टक्के व्हीजीएफ दिला जाईल. पाच. तीन महामंडळांच्या कर्ज योजनांतील सवलत, जामीनदार अटी शिथिल, शासन हमीस मुदतवाढ. महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळ, संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या कर्ज योजनांतील जामीनदारांच्या अटी सुलभ केल्या. दोन ते पाच लाखाच्या कर्जासाठी आता दोनऐवजी एकच जामीनदार आवश्यक. शासन हमीस पाच वर्षांची मुदतवाढ. यामुळे प्रलंबित प्रकरणे निकाली निघून नवीन लाभार्थ्यांनाही कर्ज उपलब्ध होणार आहे.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.